धनाचा संचय दुःखाचं जन्मस्थान आहे ह्या आशयाची ओवी भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर तीन, ओवी नंबर दोनशे एकोणपन्नास आणि पन्नास यामध्ये सांगत आहेत. देव म्हणतात, द्रव्यापाशी आधिव्याधी, द्रव्यापाशी दृष्टबुद्धी, द्रव्यापाशी सलोभ क्रोधी, द्रव्यापाशी असत्य निरवधी, द्रव्यापाशी अतिविकल्प, द्रव्यापाशी वसे पाप, द्रव्यापाशी अतिसंताप, पूर्ण दुःख रूप ते द्रव्य. आता इथं द्रव्य म्हणजे धन, पैसा, पैशाचा संचय जर तुम्ही केला तर देव म्हणतो की द्रव्याजवळ आधी व्याधी म्हणजे अनेक प्रकारचे रोग, अनेक प्रकारचे त्रास, शरीराचे त्रास निर्माण होतात. कारण जसं धनाचा संचय आपण करतो तर पहिली गोष्ट तिथं उत्पन्न होते ती चिंता, त्याच्या संरक्षणाची चिंता. म्हणून संरक्षणाच्या चिंतेमध्ये तो आपल्या शरीराचं आरोग्य गमावून बसतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट जी सांगितलेली, द्रव्याजवळ म्हणजेच पैशाजवळ, धनाजवळ दुष्टबुद्धी असते. कारण जेव्हा पैसा जास्त असतो आणि त्याचा संचय आपल्याकडे असतो तर माणूस हा अहंकारी होतो, जे आपल्याला अनेक प्रकारची दुर्बुद्धी सुचवते. अहंकार वाढला की माणसाला दुर्बुद्धी सुचते, मग तो क्रोध करू शकतो, द्रव्याजवळ लोभ असू शकतो. मग असा क्रोध, लोभ, दुष्टबुद्धी ही त्या धनाजवळ निर्माण होते. त्यातल्या त्यात कोणीही पैसा जास्त असला तर ते काही खरं खरं सांगत नाहीत की त्यांच्याकडे किती पैसा आहे. मग अशा वेळी धनाजवळ असत्य नेहमी राहतं. आता धनाचा संचय जिथं जिथं आहे तिथं खोटं बोलण्याचा कार्यक्रम आपल्याला सर्रास दिसतो, म्हणून हे असत्यसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. त्याचबरोबर धनाजवळ अतिविकल्प म्हणलेलं, विकल्प म्हणजे अनेक प्रकारचे पापकर्म करण्याचे विचारसुद्धा धनाजवळ येतात. त्याचबरोबर धनाजवळ अत्यंत संताप भरलेला असतो, कारण थोडं जरी त्या धनाच्या संचयामध्ये कुठंतरी कमी जास्त झालं तर त्या व्यक्तीचा संताप अनावर होतो, कारण त्याला पैशाचा लोभ आहे, पैशाची आसक्ती आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी धनाचा संचय केल्यामुळे होतो. म्हणून तात्पर्य आहे की धन हे पूर्णपणे दुःखरूप आहे.
धनाचा संचय जे आहे ते पूर्णपणे दुःखरूप आहे. आणि आजच्या काळातसुद्धा आपल्याला हे बघायला मिळतं की पैसा किंवा धनाने सुखाची प्राप्ती झाली असती तर आज जे अब्जाधीश आहेत ते सर्वात जास्त सुखी असले असते, पण तसं आपल्याला दिसत नाही. कारण एका सा एका व्यक्तीच्या लग्नाला पाच हजार कोटी खर्च करूनसुद्धा तो व्यक्ती सुखी नाही आहे. म्हणजे सुख हे पैशाशी डायरेक्ट लिंक नाही आहे. म्हणून धनाचा संचय म्हणजे सुख मिळेल हे गैरसमज आपल्या डोक्यातून काढलं पाहिजे. उलट धनाचा संचय जर केला तर ते दुःखाला कारणीभूत होतं. अनेक प्रकारचे विकार आपल्या मनामध्ये निर्माण होतात जे पुढे दुःखाला जन्म देतात.